नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज अकोले तालुक्यातील सारकुटे या गावाला गेलेलो आहे. तर तिथं भाऊराव बांडे यांची बैल आहेत विक्रीला. तर ते बैल कशी आहेत ती मी अजून पाहिली नाही. तिथं जाऊन आपण पाहणारच आहे आणि व्हिडिओ काढणारच आहे आणि किंमत काय सांगते ते त्यांच्या तोंडून ऐकायला भेटणार आहे. डायरेक्ट आता चालू आहे त्यांच्या वस्तीवर आणि ते राहतात खाली सारकुट्यामध्ये वस्तीवर. हो, राम राम दाजी.
राम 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 राम.
हा, मग लय लांब तुम्ही इकडं आड साईडला घर आहे तुमचा.
हा, आहेच आपल्या इकडं म्हणजे रस्त्यातून लांब याचा, त्याच्यामुळे रस्ता नाही.
हा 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 ते तुमचं घरही सापडं ना
घर आहे काही घर अडचणी येतात आमच्या इकडे वस्तीवर राहते तेच.
अडचणीमध्येच फार इकडं शेतामध्येच बांधल्यात का काय? तीन दिवस झालं म्हणा बैल विकायचे आहेत.
हा, बैल आहे त्याच्यात नाही.
आता हेच बैल तुमची का?
हा
हा, ते बरं पाव दाखवा चला बरं. काय मारीत काय नाही ना?
नाही, बारा नाही, काही नाही.
हां बरं, पाहू द्या बरं. हे अशा प्रकारची बैल आहेत,
पर नांगरी सगळं सगळं सगळं.
नांगरीला चालू आहेत सगळ्या बाजूना पाहून घेऊ.
हा,
बरं, म्हणजे कसं का बैल ते सगळे समजतील. काही खोडी खाडी नाही ना काय दिली.
काय काय नाही, काय नाही.
तर हे हे अशा प्रकारची बैल आहेत. हे गरीब आहेत तसे, काही नाही करीत.
नाही, गरीब आहे.
हे पहा अशी बैल आहेत, दोन्ही सारखी बैल आहेत. आता हा दुसरा बैल आपण पाहून घेऊ. तर काय कामं चालेल तुमची आता शेतीची काही?
काजी नांगरणी वखरणी हे असंच कुठं धरायचा, कुठं हे करायचं, दुसरं काय.
हे पहा, हाय मित्रांनो बैल पाहून घ्या. ह्या साईडनं समोरून पाहून घेऊ. शिंगांमध्ये सारखी शेत बैला.
हा, शिंगांमध्ये सारखीच आहे.
तर मग एक कलरची सारखी जोड आहे डायरेक्ट. हे लहान मोठे नाही काय नाही, सारखे बैल आहेत.
नाही नाही.
बरं, सोडून दाखवता का तुमचं बैल? का आडगळीची जागा ना, दोन्ही सोडा येतं इथं बऱ्याच अडचणी. हे पहा, हा बास झाला. जागा कमी असल्यामुळं हा खाली बराच अडचणी म्हणून म्हटलं एक एक सोडा.
हा, जागा नाही ना एवढी, सगळी अडचण आहे इकडं.
हे असे प्रकारचे बैल आहेत, काही हे काही अडचण नाही. आता तोही सोडा, काही नाही ना करणार.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
आता हे दाजी तू तू दुसरा बैल सोडून दाखवणार तर आपल्याला. जाऊ द्या पुढं. हा बैल एकदम चांगला चालतोय, काय अडचण नाही. येऊ द्या इकडं. हा, टाका बांधून.
तर सगळ्या कामाला चालू आहेत बैल तुम्ही सांगितलेत.
हा, सगळे कामाला चालू आहेत.
हां, आणि समजा तुम्हाला हे बैल विकायचे आहेत म्हणतात तर यांचा काय किंमत काय काय सांगितली?
हा, सत्तर हजार.
सत्तर हजार सांगितले.
हा, पण असं बसले होतील ना, व्यवहारला बसले फोन नाही होणार, होणार नाही.
तुम्ही काही व्यवहारला बसलो तुमचा मन फोन व्यवहार होणार नाही का? हा मोबाईल आहे ना तुमच्या का?
हा मोबाईल आहे ना.
हा मग नंबर पण आपण विचारणार आहे त्यांना. पत्ता सांगून द्या बरं, गाव बिव सगळं नाव.
हा, आपलं सावरकुटे,
हां
पोस्ट मोशी,
हां,
अकोले,
तालुका अकोले त्यांचा, जिल्हा अहिल्यानगर आहे.
अहिल्यानगर,
आणि त्यांचा मोबाईल नंबर, तुमचं नाव सांगून द्या बरं, नाव नाही सांगितलं.
भाऊराव बांडे.
भाऊराव बांडे त्यांचं नाव आहे आणि त्यांचा मोबाईल नंबर मित्रांनो आहे आणि समोर स्क्रीनवर पण त्यांचा मोबाईल नंबर दिसत आहे. तर कोणाला जर हे खिल्लारी बैल पाहिजे असतील ना शेतकरीला एखाद्या पाळणाऱ्याला तर ह्या नंबरवर संपर्क करायचा. आणि पत्ता तर त्यांनी सांगितलंच आहे आणि गावही सांगितलंच आहे. तर कोणालाही तुम्ही बैल देणारच आहेत ना, व्यापारी असो पाळणार असो,
हा, कोणाला देणार असेल व्यापारी. हा,
तर त्याच्यामुळं काय अडचण नाही, कोणी घ्यायला या कुठूनही. आणि मोबाईल नंबरही सांगितला आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा अशीच नवीन नवीन व्हिडिओ गावाकडील पाहायला मिळतील. चला तर थांबवा इथंच, धन्यवाद.
धन्यवाद.